लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की भावनाने आता मसाले भात बनवलेला असतो. त्यानंतर सिद्धू म्हणतो की मला असं रोज टेस्टी टेस्टी जेवायला मिळणार आहे. त्यानंतर भावना म्हणते तुमच्या कृपेमुळे आपल्याला निदान काही दिवस तरी हेच खावं लागणार आहे. मग सिद्धू म्हणतो आलिया भोगासी असावे सादर. त्यानंतर हे सर्व रेणुका पाहत असते आणि रेणुका भावनाला शाप देते की मी जशी माझ्या मुलाच्या प्रेमासाठी तरसत आहे तसंच तू सुद्धा तुझ्या मुलीच्या प्रेमासाठी तरसणार आहेस आणि तुझ्या मुलीला मी या घरामध्ये कधीच या घरामध्ये येऊ देणार नाही आहे. त्यानंतर आनंदी स्कूलच्या बाहेर व्यंकीची वाट पाहत उभी राहिलेली असते. तिथे सुपर्णा येते. सुपर्णा आनंदीला गाडीमध्ये जबरदस्ती बसवते. त्यानंतर तिला विचारतात की तुला घ्यायला कोण येतं. त्यानंतर आनंदीला विचारतात की सिद्धू तुला न्यायला येतो का. त्यानंतर आनंदी काहीच उत्तर देत नाही. रवी तिला धमकावण्याचा प्रयत्न करतो तरीसुद्धा ती काहीही न बोलता गुपचूप गाडीतून निघून पळून जाते. तेवढ्यात तिथे व्यंकी आनंदीला घ्यायला आलेला असतो आणि मग सुपर्णा आणि रवी म्हणतात की हा सिद्धू हिला घ्यायला येत नाही म्हणजे काहीही आपल्याला अडचण होणार नाही, कारण सिद्धूला मॅनेज मॅनेज करणं एवढं सोपं नाही आहे. ह्या व्यंकीला आपण कसंही हँडल करू शकतो. सुपर्णा आणि रवी आता नेमका आनंदीसोबत काय खतरनाक खेळ खेळणार आहेत हे येणाऱ्या भागात आपल्याला समजेल. पुढे जान्हवी खूप बबुचकाची आठवण काढून रडत असते आणि तिचं दुःख पाहून शेवटी जयंत तिला म्हणतो की मी आता तुला जे काही सांगणार आहे ते अगदी तू काळजीपूर्वक ऐक आणि शांततेत ऐक, तर माझ्याबद्दल अजिबात गैरसमज करून घेऊ नकोस. तर त्या बबुचकाचं तुझं प्रेम पाहूनच मी तुला इथे आणून दिलं होतं, पण तो आल्यापासून तू माझ्याकडे खूपच दुर्लक्ष करत आहेस आणि तू माझ्यावरचं प्रेम कमी केलेलं आहे. सगळ्यात जास्त प्रेम तू त्या बबुचकावरच करत आहे आणि तुला तर माहिती आहे की माझ्या वाट्याचं प्रेम दुसऱ्या कोणालाही दिलेलं मला अजिबात सहन होत नाही आणि तुझं प्रेम तर मी अजिबात कोणाशी शेअर करू शकत नाही. त्याच्यामुळं मी बाबुचकाला ॲनिमल शेल्टरमध्ये कायमस्वरूपी ठेवून आलेलो आहे. आणि हे ऐकल्यावर जान्हवीला खूप धक्कादायक वाटतं की आता कधीच बबुचका तुला भेटणार नाही आणि मी त्याला इथे कधीही घेऊन येणार नाही. हे ऐकून जान्हवीला खूप दुःख होतं, ती रडू लागते. पुन्हा जान्हवी जयंतकडे हट्ट करते की आत्ताच्या आत्ता मला बबुचकाला भेटायचं आहे, तेव्हा चल. जयंत तिला म्हणतो की तुला जर बबुचकाला भेटायला जायचं असेल तर पुन्हा या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद होतील. तुला दोघांपैकी एकाचीच निवड करायची आहे, एक तर बबुचका नाही तर माझं प्रेम.
त्यानंतर जान्हवी जान्हवीची बॅग भरून जयंत खाली घेऊन येतो, कारण की जयंत म्हणतो की तुझं सगळ्यात जास्त प्रेम त्या बबुचकावर आहे, तुला माझं काहीही पडलेलं नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता माहेर निघून जा. पण जान्हवी पुन्हा जयंतला म्हणते की नाही अरे जयंत, माझं सगळ्यात जास्त प्रेम तुझ्यावरच आहे. आणि मग जयंत खुश होतो, बॅग रूममध्ये ठेवून येतो. त्यानंतर जान्हवी म्हणते की याच्या प्रेमासाठी मी काहीही सहन करायचं का, याच्या प्रेमाच्या खूप परीक्षा दिलेल्या आहेत मी, आणि पण आता मला हे सहन होत नाही, मला आता याच्यावर काहीतरी सोल्युशन काढ. मग जान्हवी म्हणते की मलाच आता यावर काहीतरी तोडगा काढायला हवा, मला जयंतचा भूतकाळ शोधून काढायला हवा, आणि जो की जयंत अनाथाश्रमामध्ये राहिलेला आहे. त्याच्यामुळे जान्हवी म्हणते की आपण त्याचं काहीतरी फाईल किंवा काहीतरी डॉक्युमेंट सापडत आहे का ते चेक करूया. आणि मग जान्हवी जयंतचं पूर्ण कपाट शोधते आणि मग तिला एक फाईल सापडते, मातृछाया अनाथाश्रम, चिरंजीव जयंत कानेटकर. आणि आता जान्हवीला खूपच धक्कादायक आणि खतरनाक असे खुलासे या फाईलमधून होणार आहेत आणि ती आता जयंतचा सगळा भूतकाळ शोधून काढणार आहे आणि जयंतला वठणीवर आणणार आहे.